आई पाहिजेल होत्या माझ्या बड्डेसाठी आई. तर आई पण आपल्या
सो गाईज, टॅटू तर पूर्ण कंप्लीट झाला आहे आणि तुम्हाला मी आता नाही दाखवणार, सस्पेन्स असेल व्हिडिओच्या एंडला. गाईज, आपण जाऊया आता आतमध्ये, दिसत तर नाही काय तो.
रूममध्ये. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September. सप्टेंबरमध्ये 8 सप्टेंबरला आईचं असं झालं. तर त्यानंतर मी शॉकच लागलो मला.
So welcome back to YouTube channel Mr.
Mister Sandy and Mrs Komal.
Sandy and Mrs. Komal.
Something to push my shit over the edge. I'ma keep burning and turning the profit. You know I can't stop it until I am dead. Gonna be unstoppable and profitable, cause I got a constant flow of knowledge, yo. If you got a problem, bro, take 'em off the throw. Coming to the top, I go, yeah, promise slow.
Roll up to the club and the city show me love. She gon' fit me like a glove, sipping whiskey, feeling buzzed. R.I.P., rest in peace, R.I.P.
Hey everyone, so welcome back to YouTube channel Mr. Sandy and Mrs. Komal. So finally उद्या माझ्या हजबंडचा आहे ते म्हणजे बर्थडे आणि मी खूप एक्सायटेड आणि नर्वस पण आहे because अजूनपर्यंत काहीच मी प्लॅनिंग केलेली नाही आहे. बट आता आज तर मी चालली आहे एक सरप्राईज प्लॅन करण्यासाठी. तो म्हणजे तुमच्यासाठी पण सरप्राईज असेल, ते म्हणजे मी त्यांच्या नावाचा टॅटू काढते. त्यांना ॲक्च्युली नाही आवडत, बट मी अशी डिझाईन शोधली की एकदम सिम्पल सोबर वाटेल, जास्त एकदम डार्क नाही आहे. बट माझी इच्छा होती पहिल्यापासून की त्यांच्या नावाचा टॅटू काढायचा, तर माहिती नाही आवडेल का नाही माहिती नाही त्यांना, बट <laughs> मी हिंमत करून चालली आहे. ते बोलत असत नेहमी का नावाचा कधीच नाही काढायचा, बट आता काय करू मी, मुलांसाठी दुसरं काहीच नाही सरप्राईज देण्यासाठी, आणि मग तेवढंच मी करू शकते आणि दुसरं तर तुम्ही बघू शकतात. आता मी चालले पहिले हेअर वॉश करायला. काल जो मेकअप केला होता ना त्याच्यासाठी हेअर वॉशला बोलवलं आणि त्यांची पण हेअरकट आहे तिकडेच, मग तिकडे आम्ही दोघं चाललो आहे. त्याच्या
तर गाईज, ही चाललेली मस्त माझ्या बड्डेचा सरप्राईज करायला. त्या दिवशी मग गेलेली आणि आल्याला हिचा मोबाईल घेतला घेतला, मला हिचा मस्त चैनीचा फोटो दिसला, तेव्हा मी पकडला गेली. मग कॅन्सल केली, कारण मला आवडत नाही काही चैन बिन घालायला. कारण माझा गळा आहे ना, तर चैन घालून घालून ना इकडे म्हणजे असं फास लागल्यासारखं होतो. मोठी असली ना तरी पण असं जड जड वाटतो माझ्या गळ्याला. तर मी बोललो हिला कॅन्सल, तर हिने कॅन्सल केली आता. आणि आज परत सकाळी सकाळी उठून मी बोलली मी चालली आहे बाहेर. आणि कुठे चाललेली माहिती आहे का गाईज? टॅटू काढायला माझ्या नावाचा. बोल मला आवडतच नाही नावाचा टॅटू काढलेला, तर नको काढू बोललो प्लीज. तर तितका तिचा कॉल आला टॅटूवाल्याचा, मी बघितला आणि हिला पकडलं. काय कसं वाटतंय, प्लॅनिंग चौपट झाला. बोल लो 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 लो. काहीच तर मला बड्डे करायला आवडतच नाही. मला हिचा बड्डे करायला खूप मजा येते. तर हिचा बड्डे करायला मला आवडतं खूप जास्त. माझा बड्डे करायला मला आवडतच नाही. मलाच ना बड्डे करायचा. बड्डेचा दिवस आला ना मग मला खूप मी सॅड होऊन जातो आणि मला खूप जास्त माझ्या आईची आठवण येते. कारण का मी लास्ट बड्डे केला होता तो म्हणजे माझ्या आईसोबत केलेला. तेव्हा मी गेलेलो फिरायला गेलेलो, म्हणजे तेव्हा 2 लॉकडाऊन लागायच्या पहिलेच हा गाईस.
तर मी फिरायला गेलतो आणि मी दिल्लीला होतो, काश्मीरला गेलतो आणि मित्रांसोबत भांडण झाली होती माझी. तर मी निघून आलतो एकटा दिल्लीवरनं आणि ज्या दिवशी 14 तारीख होती तशीच मी फ्लाईट पकडलेली आणि बरोबर मुंबईवर पोचलेलो 14 तारखेला. आणि मुंबईवरनं माझ्या मित्राला ते घ्यायला आणि मी घरी आलो आणि आईसोबत केक कापलेला आणि तो बड्डे लास्ट केला होता मी खूप. आणि त्यानंतर आईचं असं झालं, तर त्यानंतर माझा बड्डे करायचा मूडच नाही होत. पण मी बड्डे बिड्डे काही करतच नाही, मला आवडतच नाही बड्डे करायला. म्हणून तर सॉरी, त्याच्यामुळे मी फोटो स्टोरी पण नाही टाकू शकलो. तर तुम्ही समजलेच असेल. म्हणून बघू थोडंसं केक यांनी आणला तर कापूया, कारण आपल्यामुळे दुसऱ्यांचं मन नको नाराज करायला. तर आपण करून घेऊया थोडासा केक कापू. म्हणून मला खूप जास्त आईची आठवण येत असते, कारण का आईसोबत जो बड्डे केला लास्ट तो लय भारी बड्डे झाला होता. ताई आलती, सर्व आलती, SK पण आलेली घरी. आणि त्यानंतर मग लगेच जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, सप्टेंबरमध्ये 8 सप्टेंबरला आईचं असं झालं. तर त्यानंतर मी शॉकच लागलो मला. तर आई पाहिजेल होत्या माझ्या बड्डेसाठी आई. तर आई पण आपल्यासोबत बड्डेला. मला बड्डे करायचं मूड नाही होत, खरंच बोलतो. ताईंना राग येतो पण मला नाही आवडत. मला 10-11 जानेवारीपासून आठवण येते आईची खूप, त्याच्यासाठी. चला मी नंतर बोलतो. तर काही चला मग आपला अवतार बरोबर नाही आहे, तर आपण जाऊया आता हेअरकट करायला आणि सेविंग करूया थोडीशी. आणि SK पण चालली तिची वॉच धुवायला. काल तिने शूट केला होता संक्रांतचा, तो पण बघून घ्या नक्की ब्लॉग. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. आणि आता आपण जाऊया अलग अलग रस्त्याला आपल्या. आता ही चालली हिच्या हेअर वॉश करायला आणि मी चाललेलो आहे ते म्हणजे कटिंग करून येतो थोडेसे.
पण शॉप एकच आहे.
शॉप एकच आहे ना? हा एकच शॉप आहे, SK शॉप, तो आपलाच शॉप आहे.
चालेल.
तर तुम्हाला पण यायचं तर या खडकपाड्यावर दुकान आहे आणि खूप आमचं नाव सांगेल तर डिस्काउंट पण भेटून जाईल. तर तुम्ही पण विजिट करू शकता त्या दुकानामध्ये. आणि खरंच तुम्हाला खूप जास्त मिस केलं मी. आणि हे बघा आमची आई, खूप जास्त रडलो. जरा रडल्यानंतर मला बरं वाटलं. माणूस एकदम रडल्यानंतर हलका होतो, जरा हलका झाला तर थोडंसं वाटतंय बरं आता. मग जाऊया आता थोडंसं हेअर करूया आणि थोडीशी शॉपिंग करूया. आता आपल्यासाठी तर नाही पण दुसऱ्यांसाठी तर करूया आपण बड्डे थोडंसा. चला मग आता बड्डेची शॉपिंग पण करून येऊया थोडीशी. आणि SK काय काय घेऊन देते काय माहिती, पैसेवाली फुल बॅग भरून पैसे घेतले. काय काय घेऊन देईल मला?
आपण कसं फ्री का माल रहते, आपण सब फ्री के कॉन्टॅक्ट है. चलो.
फ्रीवाली आहे ना तू? <laughs> मी पण फ्रीवालाच आहे ना.
ते नळ बंद करा ना.
हो हो, चला मग जाऊया आता. बाबांना बोलतो येतो जाऊन. पप्पा झोपले, त्यांना उठवाशी नाही वाटत आहे. जाऊन द्या मग, झोपून द्या. आल्यावर फोन करेल त्यांना थोड्या वेळाने. आपला टाईम माहिती आहे आपल्या पप्पांचा. असं करायची वाटत नव्हती हेअरकट मला गरज, दाढी बिडी सर्व ठीकच होता, पण थोडीशी करून घेऊया आपण हेअरकट, तेवढंच जरा बरं वाटेल.
थोडी तब्येत पण कमी झाली आहे, थोडीशी तब्येत पण कमी झाली, कारण का टेन्शनमध्ये असतं. तुम्हाला सांगितलंच मगाशी 10 ते 14-15 तारखेपर्यंत टेन्शनमध्ये आल्यानंतर मग 15-16 तारखेनंतर थोडंसं थंड होईल, मन खाली करण्यासाठी कुठेतरी एकटा जाऊन फिरून येईल, मग जरा बरं वाटेल. चला, असे दिवस नको देवा कोणाला देऊ लाईफमध्ये, देईल तर एकदा सर्वांना देऊन टाक, फिनिश करून टाक असं वाटतं. असं एकेकाला त्रास होत असतं, तर असं नको करू. चला,
ते बघू शकता रूममध्ये मी अख्खा पसारा काढला आहे, पूर्ण पसारा साफसफाई करायला घेतली, कारण इथे पण एक सरप्राईज आहे जे कोणालाच माहिती नाही आहे. ते म्हणजे मी आज पूर्ण रूम डेकोरेट करणार आहे. फुल रूम आपला पूर्ण वेगळा असेल रात्री. हे जेव्हा जिमला जातील ना तेव्हा जिमला गेल्या गेल्याच मी प्लॅनिंग केलं आहे का मी रूम डेकोर करेल. आणि मी ते इव्हेंट ते जे आहेत ना डेकोरेशनवाले त्यांना मी कॉन्टॅक्ट केला आहे. मी स्वतः नाही करणार because माझ्या एकटीकडनं नाही होणार सगळं आणि खूप कमी टाईम आहे. सो मी त्यांना कॉन्टॅक्ट केला तर ते बोलले की रात्री येतो आम्ही. तर होप्स ते म्हणजे हे जिमला असतानाच ते सगळं होऊन जायला पाहिजे, एकदम लेट नको व्हायला. सो त्यांच्यासाठी 2-3 सरप्राईज मी प्लॅन केलेत, बघू आता कसे काय होतात आहेत. चला मग जाऊया आपण पुढे. खाली ते वेट करतात आहेत, कारण त्यांना मी सांगितलं आपण हेअर वॉश करायला चाललो आहे, तर जाऊया पटकन हेअर वॉश कर. सो काय आता शिवानी पण आली आहे, तिला टॅटू काढायला जायचं आहे म्हणून मी तिला बोलवलेलं. आता ती पण आता सलूनच्या इथे आलेली आहे. <clears throat> बघा मॅडम कशा येतात ते चालत चालत. तिकडे लावायची होती, लावून द्यायचं चल.
एवढंच आहे ना? मला एक्सेस तुमची वाटली ती वाली.
हा एवढंच आहे.
मी आता ही बघितलं 5-3.
अच्छा.
मेकअप नव्हती करणार ना? मेकअप का केलं? कुठे गेला एसके? हा.
हा गावा SK आमचा आहे सलून.
तर काय फायनली पोहोचलेलो आहे आपण सलूनच्या दुकानामध्ये. तर जाऊया आतमध्ये, मस्त हेअर लुक करूया आणि बघू आतमध्ये जाऊन काय होतं.
नीट बोलता येत नाही का लोकांसमोर एवढं?
तर काही फायनली आलेलो आहे हेअरच्या दुकानामध्ये. आता करून घेऊया हेअर कटिंग पटापट आणि आपल्याला आता मस्त बड्डे म्हणून भारी नवीन काहीतरी करूया ह्या टायमाला. चला मग पटापट हेअर कट करून घेऊया. जास्त म्हणजे फक्त मी हाय तशीच फक्त थोडीशी कमी करतोय. गेल्या टायमाचा लुक बऱ्याच जणांना आवडला नाही, तर ह्या टायमाला आपला जो पहिला लुक होता तोच करूया, पण जरा थोडंसं सेम करूया. ओके, तर काही फायनली आपला लुक रेडी झालेला आहे. कसा दिसतोय मी नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि एसके पण रेडी झाली आहे बघा. आता हे वॉच केलेलं आहे केसांना, मस्त केस धुवून घेतले एसकेने, छानच मारलेला आहे.
कट केला पुढून.
कट केले हेअर, थोडेसे हेअर कट केले, बघा कशी दिसते. आणि आम्ही दोघं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा हा लुक चांगला वाटला का ह्याच्या अगोदरचा जो लुक केला तो चांगला होता ते पण सांगा. चला आता आपण जाऊया घरी आणि एसके चालले बाहेर फिरायला, बघूया आपण एसके आल्यावर ना. अजून उद्या बड्डे, अजून टाईम आहे. तर मग थोडीशी शॉपिंग करूया आज, काय ना काय घेऊया थोडंसं वस्तू.
गाईज, आता आम्ही आलो टॅटू काढण्यासाठी आणि ॲक्च्युली होता सरप्राईज, बट त्यांनी ना माझ्या फोनमध्ये, तुम्हाला माहिती आहे, दुपारी सांगितलंच असेल तर त्यांनी फोनमध्ये बघितलेलाच फोटो. त्यांचं लगेच लक्ष असतं हिचं काहीतरी चाललं, हिचं काहीतरी चाललं, बघितलं काहीतरी टॅटू. तर त्यांनी त्या तेवढ्या टॅटूवाल्या दादांचा पण कॉल आला, मग त्यांना समजलं मी टॅटू काढायला चालली आहे. तर ते नाव काढायला मला नको नकोच बोलत होते, बट मी फॉन्ट अशी सिलेक्ट केली आहे जी डिझाईन पण वाटेल आणि फॉर्म पण म्हणजे नाव पण वाटेल. तर बघूया आता आपण जाऊया. आपण आलोय खडकपाड्यावरती. खडकपाड्याला जवळच इथून सर्कलच जर तुम्ही आले ना तुम्हाला टॅटू काढायचं जे कल्याणचे असेल त्यांना माहितीच असेल, तर इथून 1 मिनिटावरच आहे. तर मी टाकेल तुम्हाला इन्स्टावरती माझ्या बघायला मिळेलच, त्यांची लिंक असेल अकाउंटची. तर जाऊया आता टॅटू काढूया. खूप एक्सायटेड आहे मी पण. शिवानी तर फर्स्ट टाइम आली असेल बघायला, second time, First time.
First time.
एकदा हेमंतची बघितलं ना, तरी बघूया चल.
हा हा.
सो गाईज, आता आम्ही आलोय टॅटू काढायला आणि आता आम्ही सिलेक्ट करतो डिझाईन. डिझाईन तर सिलेक्ट केलेली आहे, बट आता ती कुठे काढायचं हातावरती ते आम्ही सिलेक्ट म्हणजे चॉईस करतोय, समजत नाही. बघू आता इथे मी ट्राय करते, इकडे मस्त वाटेल असा. इकडे जरा कॉमन झाला, इथे भरपूर जण कॉमन असे काढतात इथे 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 हातावर. इकडे बरोबर वाटेल असं वाटतं मला. बघूया, रिंग सारखं पण वाटेल. आणि असं एकदा काढला का रिटर्न नाही होऊ शकत.
कारण की टॅटू अशी कॉन्सेप्ट आहे ना, खूप विचार करून काढावा लागतो. त्याच्यामध्ये कसं तुमचा लाईफ टाईम राहणारी गोष्ट आहे तुमच्याबरोबर, पुढे जाऊन ती रिग्रेट नाही होता कामा.
ते तर आहेच. तर बघा गाईज, तर मी हा फायनली हा जो डिझाईन आहे तो मी सिलेक्ट केला आहे. तर बघू शकता चांगलं वाटते, म्हणजे एकदम नाव पण नाही दिसत आहे, डिझाईन वाटते आणि त्यात नाव पण हिडनमध्ये दिसतोय. तर बघू शकता मस्त वाटते ना. आता परत भीती वाटायला लागली मला काढताना, जशी मी पहिल्यांदा गेली तेव्हा पण घाबरलेलीच, पण आता माहिती आहे मला कसं होतं, कातडी फाडल्यासारखंच होतं. परत एकदा कातडी फाडून घेते आज. चलो, तर दादांची स्केच करून झालेली पूर्ण कंप्लीट सिनेमा. तर काही आता टॅटू स्टार्ट करूया. लगेच होऊन जाईल, छोटं नावच आहे पण याच्यामध्ये कलर्स वगैरे थोडं फील करायला त्रास होईल.
हा.
टेन्शन आलं परत. तेव्हा मी काढताना असं झालं मला मी कधी सुटेल.
तुम्ही असा ठेवायचा आणि असा बसून जायचा,
आणि मी थांबवलं तर थांबणार नाही,
थांबेल ना, बस काय एवढा पण हे नाही आहे.
नॉनस्टॉप नका करू, एवढे पण दगड दिल नाही. कारण ते मी सॅनिटायझर मला तेव्हा आग व्हायला लागली आणि हात काहीच करू शकत नाही, कारण त्या पेनाने नाही काढलाय, टॅटू काढलाय. बघूया आता, त्यांना आवडूनच घ्यायला लागेल, नाही आवडलं तर मी बोलणारच नाही त्यांच्याशी. चला जाऊया आपण. सो गाईज, आता झालंय सगळं, मी चालली घरी.
तर जाऊया घरी, बघू ताई काय करतात ते. घरातच आहेत बाबा आणि ते.
कुठे गेलती तू? काय काय करायला गेलती?
मी जरा कामासाठी गेले
खरं बोल.
गेलती ना.
खरं का? एवढ्या वेळ माझा बड्डे करू नको, तुला मी पहिलेच बोललोय.
बड्डे तर करत पण नाही, तर माझी मी स्ट्रेटनिंग करायला गेलती केसांची.
मग एवढा टाइम का लागला?
एवढा टाईम म्हणजे जरा वडापाव खाल्ला, जरा पोटात ज्यूस बीस पिला आणि मग केसांची तर माहिती आहे तुम्हाला केसांच्या इथे गेल्यावर किती टाईम होतो मला.
चालेल, तर मी जातो जिमला आता.
येस, एक हेल्प करून जा ना प्लीज लास्टची.
काय?
जरा रूममध्ये ती बॅग आहेत ना, त्या बेडमध्ये टाकायच्या आहेत, बाकी मी आवरेल सगळं वरचं वरचं.
ओके, चाल.
दोन. सो गाईज, हे तर गेले जिमला आणि तुम्हाला माहितीच होतं की मी रूम डेकोरेशन करायचा प्लॅनिंग केला होता. तर आता ते लोक तर आलेत दोघं आणि थोड्या वेळानेच लगेच रूम होऊन जाईल. ते एकदम फास्ट फास्ट डेकोरेशन करतात आणि एक तासाच्या आत हे याच्या आत रूम डेकोरेशन होऊन पण जाईल, यांना माहिती नाही आहे. आणि त्याला ना रूम लॉक ठेवूया. सो नंतर मग त्यांना सांगेल का रूममध्ये जाऊ नका म्हणून, असंच काहीतरी रिझन देईल आणि मग 12 वाजता त्यांना सरप्राईज देऊया. चला बघूया तर रूम डेकोरेशन. मी रूम तर पूर्ण साफ केली आहे, आता बघूया डेकोरेशन कसं होतं आहे. आणि ब्लॉग. सो गाईज, आता 10 वाजलेत आणि डेकोरेशन पूर्ण रेडी झाले, ते लोक गेलेत. आणि मी बघा शेपूची भाजी करायला घेतली, आताच मी कट केली आहे. तर आता मी पहिले भाजी टाकून घेते, तेपर्यंत नंतर ते एकदा आले की मला काम सुचणार नाही काहीच. तर मी तुम्हाला एक मिनटातच लगेच दाखवते रूम कशी रेडी झाली, तुम्ही आधी बघून घ्या आणि मग त्यांना दाखवते मी. तर मला पर्सनली जास्त खूप जास्त खतरनाक केले त्यांनी डेकोरेशन, एकदम फास्ट केले आणि खूप भारी केले. असं वाटतच नाही आमच्या रूममध्ये आम्ही आलो आहे. तर बघू शकतात बघा इकडे केवढं भारी वाटतंय, पूर्ण लुक चेंज झाला आहे रूमचा.
सो गाईज, त्यांना तुम्हाला ऑर्डर द्यायची असतील तर मी इन्स्टाला माझ्या पेजवरती तुम्हाला त्यांचा अकाउंट मिळेलच आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी त्यांचा नंबर किंवा कॉन्टॅक्ट तुम्हाला देईल. ज्यांना पण डेकोरेशन करायचं असेल तुम्ही जाऊन त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि खूप फटाफट असं पण का टाईमपास नाही करत. बलून्स पण त्यांनी तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये एवढे फास्ट फुलवले. आणि आता मला जास्त भीती वाटते का टॅटूची, कारण मी कधीच त्यांना न विचारता कोणतं काम केलं नाही आणि आज फर्स्ट टाईम त्यांना न विचारता टॅटू काढले, ते पण खोटं बोलून का मी बाहेर चालली म्हणून. फर्स्ट टाईम मला कसं तरी आणि भीती वाटते का त्यांचं रिॲक्शन काय असेल. बघूया आता त्यांचं रिॲक्शन काय असेल, मलाच माहिती नाही आहे. आणि ॲक्च्युली व्हिडिओ काढायला कोण नाही, माझी फ्रेंडला बोललेली थांब म्हणून. त्यांचं म्हणजे रिॲक्शन मला व्हिडिओ काढता येईल का नाही पण नाही माहिती, बट मी ट्राय करेल नक्कीच रिॲक्शन घ्यायची. तर व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा. आता ते येतीलच थोड्या आणि केक पण रेडी झाला असेल, केकवाल्याला फोन करते.
तर काय आपला वर्कआउट झाला, आता जाऊया मस्त घरी. घरी जाऊन बघू काय होतं ते पुढे.
तर गाईज, ज्याची तुम्ही वेट करत होते ते बड्डे बॉय तर आलेले आहेत. <laughs> बड्डे बड्डे केलेला त्यांना आवडत नाही. एकदम रिस्कवरती मी बोलते.
मी चाललो झोपायला, मला झोप आली.
ए ए रुक, किधर?
का
नो नो बाबू नाही.
का ग, काय केलंय?
अरे तिथे लय पसारा आहे कपड्यांचं, तुम्ही बघून चिडचिड करेल. नको.
मी चाललो लागतो मध्ये झोपायला.
नाही, नको, झोपू नका. नाही, 10 मिनटं थांबा. <laughs> इकडे आहे, थांबा. तर गाईज बघू शकता, तर गाईज बघू शकता टाईम बघा.
एवढा मोठा केक का आणला मला? ओके, नाही आकाश केले यायला आमचा पोर.
एवढे लेट आलेत, 11:45ला आलेत, बरोबर टायमाला आले, जाऊन द्या चला. आणि केक पण घेऊन आले, मी ऑर्डर केला होता. येताना त्यांना बोलली घेऊन यायला. आणि केकवाला बॉय तर तुम्हाला माहितीच असेल, सेल्फी बॉय आकाश केनी, ज्यांच्याकडनंच केक आणला यांनी. आणि त्याची डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे पण तुम्हाला डिटेल्स मिळून जाईल केक ऑर्डरसाठी. तर तुम्हाला माहिती, केक तर मी जो सांगितला ना तो पण सरप्राईज आहे. पण तो केक मी त्याला एक तास आधी फोन केला का असा केक होईल का, त्याने लगेच एक तासामध्ये पाठवला. पण एवढी फास्ट त्याने बनवून दिला लगेच डिझाईन. ए नो नो, चल चल चल, हट हट.
रडला मी, मला रडायला येते.
चुप बसा. चला तर मग जरा असं मी जरा
भूक लागली जेवण दे.
जेवायला वाढते यांना. 15 मिनटं बाकी आहेत. ए तिथे पळाले तर मा छोट्या पोरांसारखे करता का? फटके देईल. बड्डेच्या दिवशी मार खाता का?
बड्डे बिड्डे नाही, छोट्या कोणी होतात.
हो का? मोठ्यापणे काय होतं?
मी ना कोणी मी विचार केला मी कुठेतरी निघून जाईल, एकटा राहील तिकडे. मोबाईल मी विचार केला का निघून जाईल, मी कुठेतरी राहील एकटा, पण तुमचं मन दुखेल ना म्हणून मी दुपारी माझं रडून घेतलं, मन शांत केला तुमच्यासाठी, कारण का तुझ्यासाठी केलाय. तू करते बोललं जाऊन दे, विचार करते म्हणून
म्हणजे ते मला सोडून पण पळून जाणार होते.
तुला घेऊनच, म्हणजे दोघं एकसाथ जाऊन कुठं राहिलो असं मस्त असा रूम बघून.
एकटा बोलले तुम्ही, बोलले का एकटा? तुम्ही बोलले मी एकटे. ए ए, चल.
तुम्ही जर बघितलं ना तिथे रूममध्ये तर मी राहणारच नाही घरात, मी पळून जाईल. बस आता मीच पळून जाईल, तुम्ही नाही. का
मुद्दा लपून ठेवलेली ना?
काय काय काय
ॲक्च्युली मुद्दा लपून ठेवलेली ना तुम्ही?
का का
हा, लपून ठेवलेली ना?
मलाच माहित नाही कुठे. का लपून का ठेवलं सांगा त्याच्यावर रिझन.
मग सामान कसं घेऊन आलेलो?
कोणता सामान? कोणता सामान?
सामान
सामान कसलं पण काय <laughs> काय बोलतात ते? कसलं सामान काय?
प्लास्टिक दिसला मला, डाऊट आला ते मला काहीतरी केलं तुम्ही, गेम केलं रूम मध्ये. थांब 12 वाजता
टॅटू धुवायला तरी घरी तर.
काही या रूम मध्ये काहीतरी जेवले. आता 12 वाजलेले आहे, आता जाऊया आपण आतमध्ये रूम मध्ये. चला मग रूम मध्ये बघूया. आलो आलो आलो. मला एसकेने गिफ्ट पण मागवलंय.
सो गाईज आता हे आलेत आणि खाली गेले जरा कामासाठी, येतीलच आता. तर त्यांना मी जेवण वाढले आणि आतमध्ये तुम्हाला तर माहितीच आहे डेकोरेशन झालेलं आहे. तर आता बघा 5 मिनिटात ते जेवतील, 12 तर वाजले आणि लगेच मी त्यांना सरप्राईज देते. तर खरंच त्यांच्यापेक्षा जास्त मी खूप घाबरलेली आणि एक्सायटेड आहे ॲक्च्युली. बघूया आता येतीलच ते. खूप जास्त मला कसं तरी होतं आणि ते खूप रडायला आलेले मगाशीच. आईची त्यांना ना आईची जास्त आठवण येते, तर त्यांच्या <laughs>
<laughs> चाललो.
इकडे पकडा तुम्ही एक मिनिट माझा फोन.
काय काय करते? ओव्हर शायनिंग की दुकान डोळे बी बंद करते का माझे? आईला पोरगी नको म्हणू मला, मुलगा आहे मी, सँडी आहे. तर गाईस त्या रूममध्ये काहीतरी गडबड आहे. गाईस खरंच त्या रूममध्ये जास्त गडबड आहे, मला जाऊन देत नाहीस की त्या रूममध्ये. अजून जास्त नाही, 5 मिनिटच बाकी आहे फक्त 12ला, नंतर जाऊन देईल असे. काय माहिती तिला काय बोललो, मी बोलणार होतो नको करू बड्डे, पण नाराज करा चांगलं नाही वाटत. जाऊन केलं तर आता बघूया, बड्डे तर करावंच लागेल. जे झालं ते वाईट झालं आहे, पण पहिले आपण आशीर्वाद घेऊ 12च्या पहिलेच आईचा. सर्वांना सुखात आई, असंच प्रेम करत राहा आमच्यावर. आणि तुम्हाला माहिती काहीच, काल रात्री आई स्वप्नामध्ये पण आलत्या माझ्या. तर मस्त आम्ही कुठेतरी फिरत होतो आणि मस्त फिरायला गेलेलो, आई पण आलते का स्वप्नामध्ये मस्त. पकड खरं ना, आई आलत्या का स्वप्नामध्ये रात्री?
हां का
एक दिवस पहिलेच बड्डे झाला आमचा.
अच्छा ते असं तर आपण अजून खूप पुढे असतो आईच्या सपोर्टमुळे.
हो, आई असं अजून पुढे असं खूप.
Wish many many happy returns of the day.
Thanks, love you. दिसते का मी माकडे?
आकडा.
अरे अरे, काय करते? पाय बिय पडते बाबा. सर्वांचं कट्ट.
असेच नीट राहा.
12 वाजले?
हो.
कधी नाही वाजले.
आता वाजले.
खोटा खोटा. 20 केला, 3 मिनिटं बाकी, हिला पटका झाला.
तू विश करत राहील, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
अरे बस बस बस.
Phone मी देते.
आठवण दे नंतर, मी जेवेल नंतर आठवण दे.
नाही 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 नाही, आधी जेव.
थांब.
चला मग जाऊया
कुठे?
रूममध्ये.
का?
असं झोप आला का म्हणजे?
मला कंटाळा येतो. तर गाईज बघा, डोळ्या वेळेला काय भांडते, मग मला थोडं थोडं दिसतंय भरभर भरभर. काय बोलतो ते ते आपलं मराठी ब्लर दिसतं मला थोडंसं.
ब्लर.
ते पूर्ण दिसत बंद केलं की तुम्ही हा गाव.
हां,
हां, हा तुझा मोबाईल
दे माझ्या हातात दे इकडे. तुम्ही काय करता ते? हे बघा गाईज, आपण जाऊया आता आतमध्ये. दिसत तर नाही काय, तो बघूया काय केलंय.
रूममध्ये.
माहिती आहे ओरडा काढणार आहे. इकडे इकडे, हे मोबाईल तुमचा बंद करा.
मला दिसत ना तर मी कॅमेरा चालू ठेवलाय. लाईट लाईट तर लय आली डोळ्यावर माझ्या. ओ my God, काय काय खोलून दे पहिले. चमक चमक येते. खोलू का?
हां,
ओ ब्युटिफुल.
खाली बघा, खाली बघा.
आईला
इथून चालत जायचं तुम्हाला.
एवढं भारी केला.
येस.